नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. जिल्हा परिषद हायस्कूल देऊळघाट येथे एच I V AIDS बाबत जनजागृती अंतर्गत मार्गदर्शन व समुपदेशन कार्यक्रम संपन्न. देऊळघाट. जिल्हा एड्स प्रतिबंध विभाग बुलढाणा, एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र, जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा, I C T C वजा दोन यांचेकडून आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे एच I V AIDS बद्दल योग्य व परिपूर्ण माहितीचा जनजागृती व समुपदेशनात्मक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून शाळेचे प्राचार्य माननीय श्री आर आर सय्यद सर, तसेच पर्यवेक्षक श्री राजपूत सर, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती राना तब्बसुम सय्यद, सौ. एस एस सपकाळ व श्रीमती खिरोळकर मॅडम उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमांमध्ये प्रमुख मार्गदर्शक समुपदेशक श्री नरेंद्र सनानसे से व लॅब टेक्निशियन सौ. सीमा देशपांडे मॅडम यांनी एच I V AIDS या विषयावर वर्ग नऊ ते दहाच्या विद्यार्थ्यांना जाणीव जागृती तसेच संक्रमणापासून स्वतःला कसे दूर ठेवावे व इतरांना या संबंधित जाणीव करून देण्यासंदर्भात सखोल महत्त्वपूर्ण जाणीव जागृती वजा समुपदेशनात्मक मार्गदर्शन केले. समुपदेशक यांनी एच I V AIDS बद्दल योग्य व परिपूर्ण माहितीसाठी राष्ट्रीय एड्स निशुल्क हेल्पलाईन नंबर एक हजार सत्त्याण्णव बाबत उपस्थित त्यांना माहिती दिली. समुपदेशकांच्या मार्गदर्शनानंतर प्राचार्य माननीय आर आर सय्यद यांनी विद्यार्थ्यांना एच I V संक्रमण कशा पद्धतीने रोखता येऊ शकते, उपचारापेक्षा प्रतिबंध चांगला आणि अशा महारोगांबाबत समाजामध्ये आणि तरुण पिढीमध्ये जाणीव जागृती निर्माण करण्याचे महत्त्व व काळाची गरज याविषयी अध्यक्षीय भाषणांमधून स्पष्ट केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन vocational trainer health care Shri Virendra Kumar Helode व vocational trainer multiskill Shri Mukesh Ubarande यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक श्री अनिल कड सर यांनी केले.
व्हायरस म्हणजे विषाणू, बरोबर आहे? व्हायरस म्हणजे विषाणू आणि एड्स काय आहे? बॅक्टेरिया. बॅक्टेरिया म्हणजे हं?
किटाणू म्हणजे जीवाणू, किटाणू नाही जीवाणू, विषाणू आणि जीवाणू लक्षात ठेवायचं. एच I V म्हणजे व्हायरस, एड्स म्हणजे बॅक्टेरिया. एक एच I V नावाचा एक विषाणू असतो, एड्स नावाचा एक आजार असतो, बरोबर आहे. तर आपण पहिलं बघूया एच I V काय. एच I V हा एक आजार आपल्या शरीरातील जी रोगप्रतिकार शक्ती असते, कोणाची, माणसाच्या शरीरातील जी रोगप्रतिकार शक्ती असते तिच्यावर हल्ला करतो, म्हणजे ती आपली रोगप्रतिकार शक्ती नष्ट करतो, बरोबर. तर मग कसा होतो तो एच I व्हीचा आजार? त्यासाठी.